हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी लाँग व्हिडिओ अपलोड करते, तोही 5 ते 6 मिनिटाचा आहे फक्त, पण पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बऱ्याच वेळा कसं होतं, आपण सगळ्यांसाठी सगळं करतो, पण आपल्यासाठी ज्यावेळी करायची वेळ येते तेव्हा कोणीच सोबत नसतं, कोणी आपल्याला मदत करायला, आपल्याला आधार द्यायला त्यावेळी कोणीच नसतं. 15 दिवसापूर्वी माझ्या आहोंचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांच्या किडनीला गाठ होती, ती थोडीशी त्यांना 1-1.5 वर्षापासून दुखत होतं, पण आम्ही लक्ष नव्हतं दिलं. पण योगायोगाने अचानकच डॉक्टरांनी आम्हाला CT scan करायचा सल्ला दिला आणि आम्ही ते केलं. CT स्कॅनमध्ये त्यांची पूर्ण ती गाठ दिसली आणि डॉक्टरांकडे ज्यावेळी चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की सरळ ऑपरेशन करून गाठ काढावी लागेल, कारण जर कॅन्सर किंवा ट्यूमरची गाठ असेल तर नंतर खूप मोठे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळं आम्ही पुण्याला गेलो कमांड हॉस्पिटलला आणि तिथे आम्ही ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशनच्या वेळी आम्हाला आपल्याच घरच्यांनी म्हणा किंवा नातेवाईकांनी म्हणा किंवा जवळच्या लोकांनी म्हणा किती साथ दिली, किती सोबत दिली हे मी तुम्हाला सांगणारच नाही, कारण कोणीच सोबतीला नव्हतं, कोणीच साथ द्यायला नव्हतं. कंडिशन इतकी वाईट होती त्यांची की विचारू नका. 2 ते 3 दिवस तर त्यांना फक्त बोलताही येत नव्हतं, डोळे उघडून फक्त बघत होते. आणि त्यावेळी माझी हालत, मी एकटीच हॉस्पिटलमध्ये होते, माझी हालत खरंच खूप वाईट होती. पण अशा वेळीसुद्धा जर आपले घरचे कामाला येत नसतील किंवा आपले नातेवाईक रिलेटिव्ह कामाला येत नसतील, जर सोबत नसतील, तर या लोकांचा काय फायदा आहे आपल्याला, तुम्ही खरंच सांगा. अशा वेळी खरंच वाटतं नवरा बायकोशिवाय आयुष्यात कोणीच कोणाचं नाही आहे, मुलंसुद्धा नाही आहेत. सुखात सगळे असतात, पण जे दुःखात असतात तेच आपल्या आयुष्यातल्या सुखाच्या क्षणाचे भागीदार असतात. त्यामुळं माझ्या आहोंनी मला क्लिअर सांगितलं होतं, जरी कोणी नाही आलं, जरी कोणाला कोणी विचारलं नाही आपल्याला, तर तू घाबरू नको, तू फक्त माझ्यासोबत राहा. त्यामुळे 10 दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, आम्ही दोघेच होतो. पण यामध्ये गर्वाची गोष्ट एक होती की आहोंचे मित्र जे नेव्हीमध्ये त्यांना एका बॅचमध्ये होते ते सगळे जवळजवळ पुण्या, मुंबई आणि बऱ्याच ठिकाणावरून त्यांना भेटायला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये आले होते. आणि त्यांच्यामुळं खरंच खूप छान वाटलं की आपल्या घरच्यांपेक्षा, आपल्या रिलेटिव्हपेक्षा आपले मित्रमंडळी किती मदतीला येतात, ते धावून येतात. त्यांना फक्त फोनवरती एकदाच सांगितलं होतं आमच्या आहोंनी की माझं ऑपरेशन आहे, तर ऑपरेशन आहे एकाच मित्राला सांगितलं होतं, तर त्यांनी त्यांचा जो नेव्हीचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती टाकलं आणि त्यातले बरेच लोकं जे पुण्या मुंबई साईडला होते ते बऱ्यापैकी सगळेजण येऊन त्यांना भेटून गेले. आणि खरंच माझ्या आहोंना रिकवर व्हायला एक खूप छान मित्रांचा सहवास भेटला म्हणेन, कारण 3 ते 4 दिवस त्यांची हालत खूपच खराब होती, कारण त्यांचा शुगर आणि BP वाढलेला कमी येतच नव्हता, त्यात ताप पण येत होता. आणि डॉक्टरसुद्धा म्हणत होते की तुमच्या रिलेटिव्हला, जवळच्या नातेवाईकांना बोलवून घ्या, एवढं कंडिशन वाईट होती. मी फोनही केले होते, पण आता न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी आपण क्लिअर बोलू शकत नाही, त्यामुळे मी काहीच बोलणार नाही आहे. शेवटी 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी मी स्वामींकडेच प्रार्थना केली की जे आमच्या नशिबात लिहून ठेवले स्वामी त्याला तरी आम्ही सामोरं जातोच आहे, पण एवढेही वाईट दिवस नका दाखवू की स्वतःच्या जगण्यातच आम्हाला कंटाळा येईल.
आणि माझ्या आहोंना बरं करण्याची मी स्वामींकडे प्रार्थना केली, कारण ह्या काही दिवसामध्ये स्वामींची पूजा वगैरे करणं किंवा काय ह्या गोष्टीमध्ये होतच नव्हत्या माझ्याकडून. तर स्वामींनीही माझं ऐकलं, स्वामीच धावून आले शेवटी, कारण माझ्यासाठी सर्व सर्व माझे स्वामीच आहेत. माझे स्वामी महाराज म्हणजे माझे सर्वस्व आहेत असं मी म्हणते. माझे दुःख, माझं सुख सगळं त्यांच्यामुळेच आहे आणि त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये हिमतीनं सामोरे जाण्याची जी हिंमत दिलेली आहे त्या हिमतीमुळेच मी आज इथपर्यंत आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या हळूहळू मी तुमच्याशी सगळ्या शेअर करेन. इथं एवढंच बोलते की त्यानंतर आहोंची तब्येत बरी झाली, आम्ही घरी आलो. घरी आलो तर घरचं वातावरण काही वेगळंच होतं. म्हणजे एखाद्या वेळी एखाद्याला त्रास द्यायचा म्हटलं तर देवसुद्धा किती त्रास देतो, पण त्यातनं वर यायची सुद्धा हिंमत देवच देतो, ते सगळं सहन करायची सुद्धा हिंमत देवच देतो, म्हणजे स्वामीच देतात माझे. त्यामुळं मला एवढ्या गोष्टींचं काहीच वाटत नाही. 2 दिवसापूर्वी आम्ही ऑपरेशन म्हणजे झाल्यानंतर टाके वगैरे काढून थोडंसं बरं वाटल्यानंतर मुंबईला आलो आहे, कारण आम्ही बरेच दिवस आता गावी होतो, तर मुंबईचीही काही कामं आहेत म्हणून आलो आहे. तर मुंबईला आल्यापासून कंटिन्यू पाऊसच चालू आहे, बाहेर जायला अजिबातच आम्हाला भेटत नाही आहे. ही असलेले फॅमिली फ्रेंड्स वगैरे किंवा बिल्डिंगमधले बरेच लोक यांना येऊन भेटून गेलेले आहेत. आणि आज सकाळीच मी घराची आवरावर केल्या, थोडंसं बेडरूम आवरायची राहिलेली आहे माझी, कारण कपडे वगैरे सगळे व्यवस्थित लावायचे आहेत. तर त्यामध्ये थोडी माझी तब्येत जास्तच जरा झालेली आहे, कारण वेळेवर खाणं नाही, काही नाही, ह्या गोष्टी हॉस्पिटलमध्ये झाल्या होत्या. आणि त्यानंतर घरी आल्यावर पण घरातलं सगळं आवरणं, परत ह्यांची सगळी देखरेख करणं, ह्याच्यामध्ये मी स्वतःकडे खूप कमी लक्ष दिलं होतं. त्यामुळे माझं 2 ते 3 किलो वजन वाढलेलं आहे. खाणं म्हणतो आपण खाल्ल्यामुळे वजन वाढतं, पण तसं काही नाही, वेळेवर न खाल्ल्यामुळं सुद्धा वजन वाढू शकतं. आणि गेले 10 ते 15 दिवस मी त्याच सिच्युएशनमधून जात आहे. सकाळचा नाश्ता केला तर लवकर दुपारी जेवत नाही किंवा सकाळी काहीच नाही, मग चहावर राहायचं दुपारी जेवणापर्यंत, असंच चालू आहे. तर इथं माझं जेवण आता झालेलं आहे, चपात्या केलेल्या आहेत, भाजी केलेली आहे आणि आहोंना हे मटणाचं सूप केलेलं आहे थोडंसं. तर हळूहळू मी तुमच्याशी बऱ्याच सगळ्या गोष्टी शेअर करत राहीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.